नमस्कार, आदाब. मी अस्लम आझमी आमच्या सर्व दर्शकांचे यूट्यूब चॅनल Loot Ka Bazarमध्ये स्वागत आहे. आपण सर्वांना आमच्या Loot Ka Bazar या चॅनलच्या माध्यमातून मनोरंजन, देशविदेशच्या बातम्या, देशात होत असलेली घडामोडी, जनतेची लूट याबाबत सविस्तर माहिती या चॅनलवर रोज पहा. आमच्या या चॅनलवर कवी यांना आमंत्रित करीत आहोत. त्यांच्यासाठी आम्ही आपली मैफिल हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यांनी आमच्या स्टुडिओला भेट द्यावी किंवा मोबाईल क्रमांक 7276673488 या क्रमांकावर संपर्क करावे. आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. सोबत कॉमेंट जरूर करा. आपले विचार आमच्यासाठी फार मोलाचे आहे. आजच्या ताज्या बातम्यांमध्ये आपल्यासाठी एक नवीन बातमी आणलेली आहे. नवीन राशन कार्डधारकांना राशन कधी मिळणार? काही राशन कार्डधारकांना धान्य मिळत आहे, तर काही राशन कार्डधारक अन्नधान्यापासून वंचित आहे. राशन कार्डधारकांना धान्य मिळावे या हेतूने कार्डधारक नवीन राशन कार्ड तयार करून अन्नधान्य मोफत मिळेल याची वाट पाहत आहे. तसेच ज्या कार्डधारकांना RC number NPH म्हणून 12 अंकी मिळालेले आहे, ते राशन कार्डधारक रेशन दुकानांचे चक्कर पर चक्कर मारत आहे धान्यासाठी, परंतु त्यांना धान्य मिळत नाही. मोफत धान्यासाठी गोरगरीब सामान्य जनता मोफत राशन मिळेल या आशेने आपले राशन कार्ड ऑनलाईन करून वन नेशन वन रेशनच्या योजनेखाली आपले रेशन कार्ड पैसे खर्च करून तयार करीत आहे, ऑनलाईन करीत आहे. त्यांना आशा आहे की आपल्याला सुद्धा राशन मोफत मिळेल, परंतु सरकारकडे सर्वांना मोफत राशन अन्नधान्य पुरवण्याची व्यवस्था नसेल म्हणून सर्वांना राशन सरकारला देता येईल अशी भावना चुकीची आहे. राशन उपलब्ध झाल्यानंतर सरकार यावर काही विचार करू शकते, परंतु याबाबत कोणतीच कार्यवाही किंवा हालचाली होताना दिसत नाही. रेशन कार्ड 12 अंकी RC number प्रत्येक कार्डधारकाला करणे जरुरीचे आहे. यापुढे आपले रेशन कार्ड 12 अंकी नंबरने ओळखले जातील.
त्यात परिवाराचे नाव असेल, त्यांचे वय, नातेसुद्धा ऑनलाईन पाहता येईल. या RC नंबरने आपले राशन कार्ड कोणत्याही योजनेखाली, कोणत्याही योजनेकरिता, इतर कामाकरिता त्यांचा उपयोग ऑनलाईन करता येईल, पाहता येईल. परंतु राशनसाठी हे 12 अंकी नंबर नाही. काही लोकांची भावना आहे की 12 अंकी नंबर मिळाले की राशन चालू होते, राशन मिळते. असे काही नाही, असे काही नाही. आपल्या राशन कार्डला 12 अंकी ऑनलाईन करणे गरजेचे आहे. जुन्या रेशन कार्डला नंबर ऑनलाईन करून घ्यावे लागतात व navin ration card 12 अंकी नंबरने मिळतात. याची पद्धत शासनाने फार सोपी केलेली आहे. आपले राशन कार्ड आपण स्वतः बनवू शकतात. आता तहसील ऑफिसमध्ये चकरा मारण्याची पद्धत राहिलेली नाही. तसेच रेशन कार्डमध्ये असलेले नाव कमी करता येते, नाव टाकता येते. ज्या मुलींचे लग्न झाले, मुलांचे लग्न झाले, ते आपले राशन कार्ड नवीन वेगळे करू शकतात, नवीन करू शकतात. त्याचप्रमाणे मृत्यू व्यक्तीचे नाव स्वतः कमी करू शकतात. या सर्व गोष्टी शासनाने नागरिकांना सोप्या पद्धतीने उपलब्ध करून दिलेल्या आहे. शासनाच्या वेबसाईटवर तसेच मोबाईलवर लिंक टाकलेली आहे, त्यांचा उपयोग आपण करू शकता. राशनसाठी आपल्या मनात असलेल्या चुकीच्या भावना काढा व राशन मिळेलच किंवा मिळालेच पाहिजे अशी भावना ठेवून परेशान हैराण होऊ नका व काहीही वादंग अटकिले उभे करू नका. जर आपल्याला याबाबत अधिक माहिती हवी असल्यास आपल्या तालुक्याचे तहसील कार्यालयमध्ये जाऊन पुरवठा अधिकारी यांना विचारू शकतात, त्यांच्याकडून माहिती घेऊ शकतात. गैरसमज करू नका, आपले गैरसमज करू नका. सरकारला सर्वांना राशन देणे शक्य नसेल तरी आपण न थांबता राशन कार्ड ऑनलाईन करून घ्या, अन्यथा आपल्याला पुढे जाऊन याचा त्रास सहन करावा लागेल. आपल्या कष्टाचे पैसे आपल्याला पुरत नाही तर फ्री मिळणारे राशन किती दिवस मिळणार हे लक्षात ठेवा. कामाला लागा आणि काम करा. आपले navin ration card online करा. योग्य माहिती, योग्य सल्ला अवश्य घ्या.